गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ तालुक्याच्या राजकारणात मोठा प्रभाव असलेल्या भीमा परिवाराकडून शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी टाकळी सिकंदर येथे Solapur Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांच्या विजयासाठी विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास भाजपचे खासदार Dhananjay Mahadik, उमेदवार Ram Satpute, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, शिवसेना शिंदे गटाचे चरणराज चौरे, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीकांत शिंदे यांच्यासह खासदार Dhananjay Mahadik यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे भीमा कारखान्याचे आजी माजी संचालक, विविध सरपंच, ग्रामपंचायत सहकारी संस्थेचे सदस्य, भाजपचे विविध पदाधिकारी यांच्यासह भीमा परिवाराचे समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आता उमेश पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही देशाची निवडणूक आहे आणि देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होईल की मुन्ना साहेब जेव्हा राज्यसभेला उभा होते त्यावेळेस त्याचा त्या ठिकाणी काउंटिंग एजंट होण्याचं भाग्य मला लाभलं. त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पार्टीने मला जी संधी दिलेली आहे त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, एका सामान्य परिवारात कष्टाने संघर्षाने इथपर्यंत आलेलो मी कार्यकर्ता आहे. उमेश पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेलो मी कार्यकर्ता नाहीये. माझ्या आई वडिलांनी ग्रामपंचायतची सुद्धा निवडणूक कधी आयुष्यात लढली नाही. मी त्या ठिकाणी माळशिरसचा आमदार झालो. त्या ठिकाणी या सोलापूरचा खासदारकीची उमेदवारी मला त्या ठिकाणी स्वतःच्या कर्तृत्वामुळे पार्टीने दिलेल्या आदेशाने या ठिकाणी भेटलेली आहे.
मित्रांनो, माळशिरस तालुक्यामध्ये काम करत असताना वेळोवेळी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमक होण्याचं काम केलं. एक आमदार असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी मोटर आणि गळ्यामध्ये स्टार्टर गळ्यामध्ये घालून घालून विधानसभेच्या दारात आंदोलन करणारा मी आमदार आहे. आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, जेव्हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्याची लाईन तोडली त्यावेळेस जवळजवळ तीन तास शेतकऱ्यांसोबत त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आंदोलन करणारा कार्यकर्ता मी आहे. मित्रांनो, एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो कार्यकर्ता मला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, तुमच्यासारख्याच परिवारात जन्माला आलोय, तुमच्यासारखंच त्या ठिकाणी रोजचा संघर्ष मी बघितलेला आहे. त्यामुळे तुमचे प्रश्न मला अतिशय जवळून माहिती आहे. उमेश दादाने सांगितलं की त्या शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्यांचे प्रश्न तुम्हाला खासदार झाल्यानंतर लोकसभेत मांडावे लागतील. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांनी या देशामध्ये जे विकासाचं पर्व आणलं, विकासाची गंगा आणली, यासाठी येत्या काळामध्ये काम करेल. या येत्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते काही पूर्ण झाले, काहींचं काम चालू आहे आणि येत्या काळामध्ये ते सुद्धा राहिलेले पूर्ण होतील. चाळीस हजार कोटीच्या रस्त्याचं काम मोदीजींनी मंजूर केले. या ठिकाणी सोलापूर पुणे रस्ता सहा पदरी, त्याला सुद्धा सँक्शन भेटलंय. पुणे हैदराबाद, पुणे पंढरपूर वेगवेगळे रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींनी मंजूर केले. हे मोदीजींच्या काळामध्ये झालं. मुन्ना साहेब, काल मी त्या ठिकाणी अक्कलकोट तालुक्याच्या एका गावामध्ये गेलो होतो. एक आजी माझ्या समोर आले आणि त्यांनी सांगितलं की माझं औक्षण केलं आणि माझ्या हातामध्ये त्या ठिकाणी दहा रुपयाची नोट दिली आणि मला सांगितलं, मी तुम्हाला का देते, कारण तुम्ही मोदीजींकडून आलाय. माझं वय झालं त्या ठिकाणी आम्हाला घर राहिलं नव्हतं, घर मोदीजीने दिलं. मी डोक्यावरती आता कुठं लाकडं आणून चूल पेटवू शकत नाही, गॅस मोदीजीने दिला. मी जर आजारी पडले तर आयुष्यमान भारतचं कार्ड मोदीजीने दिलं. आणि त्या ठिकाणी मला डोक्यावर हंड्याने पाणी आणू शकत नाही म्हणून मोदीजीने आमच्या गावामध्ये, आमच्या घरामध्ये नळाला पाणी दिलं. इतकं सगळं मोदीजीने आमच्यासाठी केलंय, म्हणून तुम्ही मोदीजींकडून आलाय म्हणून मी तुम्हाला भेटायला आले. मित्रांनो, असे अनेक कामं झाले. एक काळ होता, राजीव गांधी म्हणायचे की मी दिल्लीतून एक रुपया पाठवला तर खाली सामान्यापर्यंत फक्त पंधरा पैसे जातात. आज मोदीजी दिल्लीतून सहा हजार रुपये पाठवतात, सामान्य शेतकऱ्याला सहा हजार रुपये थेट अकाउंटवर येतात. मोदीजीने रस्ते केले, पाणी दिलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झाले, म्हणून त्या मोदीजींचा उमेदवार म्हणून मी आलो आहे. एक काळ होता दोन हजार चौदा पूर्वी रोज बॉम्बस्फोट व्हायचे, टीव्ही लावली की आपल्याला दिसायचं आज पुण्याला बॉम्बस्फोट झाला, आज मुंबईला बॉम्बस्फोट झाला, ताजवरती हल्ला झाला, हैदराबादमध्ये हल्ला झाला, चेन्नईमध्ये हल्ला झाला. इतके बॉम्बस्फोट व्हायचे, आपल्या निष्पाप नागरिकांचे जीव जायचे. मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून या देशामध्ये जर बॉम्बस्फोट जर करायची कोणी हिंमत केली तर त्याला जशास तसं उत्तर द्यायचं काम मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये केलंय. मित्रांनो, त्यामुळे ही निवडणूक त्या ठिकाणी देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, निश्चित त्या ठिकाणी मुन्ना साहेबांचे माझे त्या ठिकाणी जुने संबंध आहे, एक चांगला कार्यकर्ते चांगल्या कार्यकर्त्याच्या मागं निश्चित भीमा परिवार उभा राहील ही आशा त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मला भेटो. येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी मोदीजींचे हात बळकट करूया. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सोलापूरचं वैभव, सोलापूर त्या ठिकाणी एक चांगलं शहर झालं पाहिजे, सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T company झाले पाहिजे. या ठिकाणी मोहोळला सुद्धा सिद्धेश्वर गाडी थांबली पाहिजे, येत्या काळामध्ये रेल्वे गाड्यांचा त्या ठिकाणी थांबा झाला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या सात तारखेला आपण कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्यावे. तुम्ही दिलेल्या आशीर्वादाचं चीज करण्यासाठी जीवाचं रान करेल, तुम्ही दिलेल्या मतांसाठी भविष्यामध्ये एक चांगला खासदार म्हणून काम करेल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद. या.